दिंडोरी तालुक्यातील वणी इथं चातुर्मासच्या निमित्तानं आज जैन स्थानकपासून भगवान महावीर यांची भव्य अशी पालखी सोहळा काढण्यात आला. यावेळी संपूर्ण जैन समाज व मारवाडी समाज यांनी शोभायात्रेत आपली उपस्थिती दाखवली. यावेळी साध्वी व जैन समाज बांधव यांनी पूजेचे वस्त्र परिधान करून त्यांनी पालखी आपल्या खांद्यावर घेत भव्य अशी वणी शहरात मिरवणूक काढली. याबद्दल आपल्याला अधिक माहिती ही रोशन सौंदर्य यांनी दिली आहे. महाराष्ट्र केसरीसाठी शामराव सोनवणे, दिंडोरी.
जय जिनेंद्र. आज जैन बांधवातील सगळ्यात मोठा सण जो आठ दिवसाचा मानला जातो, पर्व पर्युषण, याची पूर्णाहुती झाली आहे आणि त्या पूर्णाहुतीनिमित्त आम्ही सर्व जैन बांधव एक क्षमापण म्हणून एक गावाला संदेश देण्यासाठी आम्ही जी शोभायात्रा काढतो, अ, भगवान महावीरांची मूर्ती घेऊन, ती शोभायात्रा अ, साठी आम्ही सगळे निघालेलो आहेत आणि आम्ही आनंदा उत्साहाने आणि पूर्ण अ, जगाला एक संदेश देतोय तर तुम्ही अहिंसेने आणि शांततेने आपले जीवन जगावं आणि राहावं.
जग जीवावर
जीवावर जिनेंद्र.